नमस्कार, तुम्ही पाहत आहात MARATHWADA 11 news, व्यासपीठ आपल्या हक्काचं. पवारांना फक्त दोन समाजाला झुंजवत ठेवायचे होते, आरक्षणावरून फडणवीसांचा मोठा आरोप. Nagpur येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपाच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांचा महाविजय 2024 मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन करत असताना विरोधकांवर टीकास्त्र सोडले. मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलाय. शरद पवारांना फक्त दोन समाजाला झुंजवत ठेवायचे होते, असा गंभीर आरोप राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. आरक्षणाशिवाय दुसरा मुद्दा नाही का, असे सुप्रिया सुळे महाविकास आघाडी सरकारच्या काळात म्हणाल्या होत्या, याची आठवण देवेंद्र फडणवीस यांनी करून दिली. मराठा आरक्षण संदर्भात देवेंद्र फडणवीस म्हणाले, मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कुणी केला असेल तर तो शरद पवारांनी केलाय. महाविकास आघाडीचे सरकार होते त्यावेळी सुप्रिया सुळेंचे वक्तव्य ऐकले असेल की मराठा आरक्षणाशिवाय दुसरा मुद्दा नाहीत का, त्याहीपेक्षा मोठे प्रश्न महाराष्ट्रासमोर आहेत, असं म्हणून सुप्रिया सुळे निघून गेल्या होत्या. शरद पवारांच्या काळात कोणकोणत्या यादीत आहे हे देखील विचारले जात नव्हते. तेव्हा मराठा समाजाला आरक्षण देता आले असते, पण शरद पवारांना मराठा आरक्षण द्यायचं नव्हतं. शरद पवारांचे राजकारण हे कसे आहे की लोक झुंजत राहिले तर आमच्याकडे नेतेपद येईल, म्हणून समाजाला झुंजवत ठेवायचे, असा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा मंडल आयोगाला विरोध होता, असा घणाघात देखील देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. यामुळे छगन भुजबळ हे शिवसेनेतून बाहेर पडले. छगन भुजबळ हे शिवसेनेतून बाहेर का पडले, असा सवाल देखील देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना केलाय. देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्धव ठाकरे आरक्षणासंदर्भात बोलतात, त्यांची तर भूमिका होती. मंडल आयोगाला विरोध करणारे उद्धव ठाकरे होते. ओबीसीला आरक्षण देऊ नये म्हणून मंडल आयोगाला विरोध केला, यामुळे छगन भुजबळ हे शिवसेनेतून बाहेर पडले. तुम्ही मंडल आयोगाला विरोध केला होता आणि आता तुम्ही तोंड वर करून सांगत आहात, असा हल्लाबोल फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर केला आहे.